नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 4 वांगी घेतलेले आहेत, एकदम छोट्या आकाराचे होते. मोठ्या आकाराचे जर असले का नाही तर 2 जरी घेतले तरी चालेल, असे कापून घेतलेले आहेत. आणि एकदम छोट्या आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत, त्यांची साल काढून बघा असे उभे कापून घेतलेले आहेत. आता ह्यातलं तुम्हाला मी सांगते, मोठा एक बटाटा घ्यायचा आणि मोठी 2 वांगी जरी घेतली तरी चालेल ह्या रेसिपीसाठी. गॅसवर बघा लोखंडाचा तवा ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये हे फ्रेश वाटाणे बघा मी असे भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने डाग पडस्तोवर भाजायचे. ह्याच्यामध्ये तेलाचा वगैरे काही वापर करायचा नाही, नुसतं भाजून घ्यायचे. हलके हलके डाग पडले की काढून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. तवा ठेवलेला आहे बघा गॅसवर गरम करायला. त्याच्यामध्ये एकदम थोडंसं असं तेल काढून घेणार आहे, जास्त घ्यायची गरज नाही, थोडंसंच घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, जी वांगी आपण कापून घेतली होती ना त्याच्यामध्ये लावून घेणार आहे. गॅस बारीकच आहे. वांगी मी ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ते बटाटे कापलेले पण छोट्या आकाराचे मी ठेवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही आपल्याला, थोडंसंच टाकायचं आहे. गॅस आहे मीडियम आणि त्याला मी पॅक झाकून ठेवणार आहे. 5 मिनिटासाठी मी फक्त झाकून ठेवणार आहे. एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचे देठं पण मी घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतली ती पण मी भाजून घेतलेली आहे, तेलाचा वापर केला नाही, तशीच भाजली. तेलाचा वापर करून जरी तुम्ही भाजले तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये काय करायचे माहिती आहे का, आपल्याला एक गड्डी लसूण घ्यायचा आहे, तो पण भाजून घ्यायचा आहे. आता हे सगळं मी कुटून घेणार आहे. तुम्ही जरी मिक्सरला आबडधोबड करून घेतलं तरी चालेल आणि मिरच्या जी घेतल्यात ना तुम्ही बिनतिखटाच्या जरी घेतल्या तरी चालेल, कमी जास्त करू शकता. झाकण काढून घेऊया. ह्याची देठं जरी तुम्ही काढली तरी पण चालू शकते. मिक्स करून घेते. हलवून घेतलेले आहेत आणि मध्ये करून घेतलेले आहेत. जास्त वेळ लागत नाही याला शिजायला, लगेच शिजले जातात बघा. हे गॅस मिडियमच आहे. आता मिडियम गॅसवर मी झाकण परत ठेवणार आहे. ह्याला काय होतं माहिती आहे का, मिठामुळं पाणी सुटतं आणि पॅक झाकण ठेवलं का नाही की अजून पाणी सुटलं जातं. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचे अशाच पद्धतीने. बारीक गॅसवर बघा मी 10 मिनटं मी झाकून ठेवलं होतं, एकूण 15 मिनटं झाकलं होतं. असं पाणी पडलं तर बघा पॅक झाकण असलं की. आणि वांगी बघा मस्त अशी शिजतात. आता ही देठाची बाजू जरा कमी शिजते. हे बघा किती छान शिजले गेलेलं आहे, हाताने दाखवते तुम्हाला. हे बघा आता हे काढून घेते मी. काढून घेतलेलं आहे. त्याच तव्यामध्ये मी थोडंसं एकदम तेल घेणार आहे, काढून गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं भाजून घेऊया. जिरं बघा मस्त असं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकायचं थोडीशी हिंग पावडर. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा कढीपत्ता जरी टाकला फोडणीमध्ये तरी चालेल. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, अशा पद्धतीत मी कट करून घेतला आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण ह्याला बारीक करून घेऊया. बटाटा पण बघा मस्त असा शिजला गेलेला आहे. तुम्हाला नको असेल तरी देठं पण काढू शकता. हातानं जरी हे केलं ना तरी पण ते बारीक होईल. तर मी आता थोडं थोडं बारीक करून घेते. मस्त असं बघा मी हे करून घेतलेलं आहे, कापून घेतलेलं. असं हातानं जरी केलं ना तरी होतं. तर ते मी सुरीनंच केले बघा सगळं. देठं काढायचे असले तर तुम्ही नको असले तर देठं काढून सुद्धा तुम्ही सेम पद्धतीनं भाजू शकता. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची एकदम थोडीशी हळद, त्याच्यामध्ये आपण ही मिरची, कोथिंबीर आणि लसूण मी कुटून घेतला होता. एक मिनिटभर फक्त परतायचं ह्याच्यामध्ये. हलकंसं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना आपण ही एक मुठभर मेथी टाकलेली आहे, परतून घेऊया. मेथी टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे. गॅस मिडियमच आहे. त्याच्यामध्ये हे वाटाणे जे मी तव्यात मगाशी भाजून घेतले ते आहे. याला सुद्धा थोडंसं आबडधोबड करून घेतलं तरी पण चालेल आणि असंच ठेवलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये वांगी मी सुरीनं बारीक केली होती. वांगी आणि बटाटा मिक्स करून घेते. फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आपण वांगी आणि बटाटा भाजला तवा मीठ टाकलं होतं त्याप्रमाणेच मीठ टाकायचं, जास्त विस्त होऊ नये. हलवून घेते. गॅस बारीक केलेला आहे मी आता. मस्त असं बघा मिक्स केले, गॅस बारीक केलेला आहे. एक जागी करून घेते पहिले हे. आणि जे वाडगं आपण तव्यावर झाकलं होतं ना ते परत ह्याच्यावर बारीक गॅसवर एक 5 मिनिटासाठी पॅक झाकणार आहे. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं, काढून घेऊया. मिक्स करून घेते. देठं काय एकदम इतकी कच्ची राहत नाही तर कवळे आहे वांगं, जर जाडं असेल ना जास्त तर मग काढून टाकलं तरी चालेल. 3 चमचे शेंगदाणे बघा चांगले भाजलेले आहेत आणि कुटून घेतलेले आहेत. मोठे कुठलेच, बारीक नाही, मोठे मोठेच कुटायचे. गॅस मिडियम केला आहे. आता हे 2 ते 3 मिनटं मिडियम गॅसवर मी थोड्या थोड्या वेळानं असं परतून घेणार आहे. परतून चांगलं घ्यायचं मस्त असं बघा 2 ते 3 मिनटं मी चांगलं परतून घेतलं एकदम मस्त असं. होता होईल एवढं चांगलं परतून घ्यायचं. आणि झालं की नाही आपलं हे बनवून की असं गॅस बंद करायचं आणि एक पॅक झाकण ठेवायचं. म्हणजे जे उरलेले जर साधारणशी जर देठं जर शिजली नसली का नाही तर ते पण गरमीमुळे शिजून जातात. खूप छान लागतं बरं का. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. कवळ्या वांग्याचं तर खूप छान लागतं. जर तुम्हाला तसं नको असेल तर मोठी वांगी जरी तुम्ही घेतली तरी पण चालू शकते. करून बघा एकदा. झटपट रेसिपी दाखवली आणि खूप चविष्ट अशी आहे ही रेसिपी. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.